प्रास्ताविक सादर करावं कार्यक्रमाचं. Mitali Tambe मॅडम या जिल्हाध्यक्ष आहेत मुंबई उपनगरच्या.
नमस्कार.
नमस्कार.
अखिल भारतीय शिक्षक साहित्य कला क्रीडा मंडळाचे संस्थापक राज्याध्यक्ष माननीय श्री नटराज मोरे सर, राज्य उपाध्यक्ष माननीय सौ शालिनी मेखा मॅडम, सचिव माननीय विजय जोगमार्गे सर, कोकण विभाग अध्यक्ष माननीय सौ हर्षल साबळे मॅडम, सर्व सन्माननीय विभागीय अध्यक्ष, राज्य तंत्र निर्देशक माननीय श्री अलंकार वारगडे सर, सर्व माननीय जिल्हाध्यक्ष, माननीय परीक्षक, सर्व सन्माननीय स्पर्धक शिक्षक बंधू भगिनी आणि श्रोते हो, आपणा सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. अखिल भारतीय शिक्षक साहित्य कला क्रीडा मंडळ शिक्षकांच्या कलागुणांना, त्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील असते. आता नुकताच आपला 15 ऑगस्ट येत आहे, स्वातंत्र्य दिन येत आहे आणि या शुभ शुभ अशा दिनाचं औचित्य साधून आपल्या मंडळाने देशभक्ती गीतगायन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आपल्या कोकण विभागाची स्पर्धा आज शनिवार दिनांक 7 ऑगस्ट 2021 रोजी छान दिमाखदार सुरुवात झालेली आहे, संपन्न होत आहे. मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा 7 जिल्ह्यांमध्ये ही कोकण विभागाची स्पर्धा सुरू आहे आणि यामध्ये 30 स्पर्धकांनी सहभाग घेतलेला आहे. या 30 स्पर्धकांमधून आज आपले जे सन्माननीय परीक्षक, ज्यांचा अतिशय सुंदर परिचय आपल्या शिर्के मॅडमने करून दिलेला आहे, अशा दिग्गज परीक्षकांकडून आपले 6 क्रमांक, 30 स्पर्धकांमधून 6 क्रमांक निवडले जाणार आहेत आणि हे 6 स्पर्धक राज्य स्तरावर जी स्पर्धा होणार आहे त्या स्पर्धेसाठी पात्र ठरणार आहेत. मित्रांनो, देशभक्तीपर गीतगायन स्पर्धा आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी या देशभक्तीपर गीतांचं फार मोठं योगदान आहे आणि आजच्या स्पर्धेमध्ये देखील आपलं हे स्पर्धेचं वातावरण न राहता एक चैतन्याचं, देशभक्तीचं, राष्ट्रभक्तीचं आणि देशप्रेमाने ओतप्रोत भरलेलं असं हे वातावरण होऊ दे आणि स्पर्धा आपली छान संपन्न होऊ दे, यासाठी सर्व स्पर्धकांना मी Mitali Tambe, जिल्हाध्यक्ष मुंबई उपनगर, आपणा सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते आणि माझं प्रास्ताविक इथे संपवते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. अतिशय मार्मिक आणि कमी शब्दांमध्ये या ठिकाणी प्रास्ताविक आपण केलेलं आहे. धन्यवाद.